झेंडीगेट अहिल्यानगर येथील कत्तलखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेकडून कारवाई. 2,60,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर शहरामध्ये अवैध धंदे यांची माहिती घेत असताना पोलीस पथकाला गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने कुरेशी नामक व्यक्ती त्याच्या राहत्या घरामध्ये जवळ काही जणांच्या मदतीने गोवंशीय जातीची जनावरे कत्तल करण्यासाठी आणले आहेत अशी माहिती मिळाली. दरम्यान मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पंचांसमक्ष सदरील व्यक्तीच्या घरी जाऊन तपासणी केली असता तीन व्यक्ती गोवंशीय जनावरांची कत्तल करताना दिसून आले. त्याचबरोबर काही जिवंत जनावरे देखील डांबून ठेवलेली दिसून आली. पथकाने छापा टाकून कारवाई केली असता सलीम शेख, जहीद कुरेशी, आसिफ कुरेशी आणि भा कुरेशी या चौघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पथकाने घटना ठिकाणावरून 2,60,200 रुपये किमतीचे 400 किलो गोमांस, दोन गोवंशीय जिवंत जनावरे आणि चार वासरे असा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहेत.